बघा मंडळी, तुम्ही एखादा व्यवसाय टाकला किंवा तुम्ही एखादं काम करत आहात किंवा तुम्हाला नोकरी लागली आहे, तुमचं अगदी छान चालू आहे, तुमच्याकडं पैसा, संपत्ती, मान सन्मान सर्व आहे, पण असं असून कुणाच्या तरी पोटात दुखत असेल किंवा सतत तुमच्यावर कोणीतरी जळत असेल किंवा तुमचं वाईट व्हावं असं कुणाला वाटत असेल, आपलं सगळं चालू असताना एखादा व्यवसायसुद्धा चांगला बसला आहे, खूप सारे कस्टमर आपल्याकडे येतात, आपल्याला इन्कमसुद्धा चांगला येत आहेत, पण जर आपल्याला कोणीतरी जळत असेल किंवा कुणाची तरी वाईट नजर आपल्यावर असेल तर अगदी आपला जो व्यवसाय आहे तो सुद्धा चांगला चालणं बंद होत असतं. असं जर तुमच्यासोबत घडत असेल तर तुम्हाला अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. तो कसा करायचा ते जाणून घेऊ. मंडळी, आपल्याला आजूबाजूला कुठेही शिवमंदिर असणार आहे, आपल्याला एक लोटा जल घ्यायचा आहे, त्यासोबत आपण महादेवांना ज्या वस्तू अर्पण करतो ते घ्यायचं आहे. पण या आपल्यावर जे जळणारे लोक आहेत ते कमी व्हावे, जे शत्रू आहेत ते दूर व्हावे, यासाठी आपल्याला महादेवाला अतिशय प्रिय आणि एक वस्तू ती आहे ती म्हणजे मिरे. आपण मसाल्यामध्ये जे मिरे वापरतात, काळे मिरे, तो एक मिरा घ्यायचा आहे. जिथेही महादेवाचं मंदिर आहे तिथे जाऊन महादेवांना जे जल आहे ते अर्पण करायचं आहे, भस्म बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि तो जो मिरा आहे तो घ्यायचा आहे. तुम्हाला जर तुमच्या जळणाऱ्या व्यक्तीचं नाव माहिती असेल ते घ्या. अगदी 15 दिवसामध्ये तुमचा एखादा व्यवसाय बसला असेल, तुम्हाला नजर लागली असेल, त्यातून तुमची लवकरात लवकर सुटका होणार आहे. अतिशय साधा पण अतिशय सुंदर उपाय आहे, निश्चित करावा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.